नमस्कार मित्रांनो, Ek paual mandira kade या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जेजुरी गडाचे दर्शन घेणार आहोत. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून संपूर्ण देशभरातील लाखो भाविकांचे देखील कुलदैवत आहे. खंडोबाचे भक्त फक्त देशातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणात आहे. तो जेजुरीचा खंडोबा या नावाने सर्व परिचित आहे. उंच डोंगरावर असलेल्या कडेपठार या ठिकाणी नव्याने बांधलेले देऊळ आहे, तरी तेही आता 3 शतकांपूर्वीचे इसवी सन 1712चे देऊळ आहे. सुमारे 200 पायऱ्या चढून वर गेल्यावर मल्हारी मार्तंडाचे म्हणजेच खंडोबाचे दर्शन होते. 9 लाख पायऱ्यांचा डोंगर असेही या देवस्थानाच्या डोंगरास म्हटले जाते. देऊळ अतिशय सुंदर. म्हाळसा, मणिमाला आणि खंडोबा अशा 3 सुबक मूर्त्या देवळात आहे. देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केलेल्या आहेत. अशा प्रकारे या मंदिराची घडण केलेली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास विसरू नका.